एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एका रकमेची चक्रवाढ व्याज दराने चोवीस वर्षात आठ पट होते, तर तीच रक्कम त्याच दराने किती वर्षात दामदुप्पट होईल? अशा टाईपच्या गणितामध्ये आपण काय करत असतो, तर अशा टाईपच्या गणितामध्ये बघा आपण लिहित असतो एकीकडे वर्ष आणि इकडे पट लिहितो. मग किती वर्षात चक्रवाढ व्याज दराने चोवीस वर्षात, मग वर्ष किती लागले त्याला, तर चोवीस वर्ष लागले आणि चोवीस वर्षात ती किती पट झाली, तर आठ पट झाली. आता नवीन पट किती करायची आहे त्याला, नवीन पट किती करायची आहे, तर दाम दुप्पट करायची आहे, दाम दुप्पट करायचे आहे. मग वरची संख्या म्हणजे जी मोठी संख्या आहे ती बघायची की दोनच्या कोणत्या घातात येतं, कोणत्या घातात म्हणजे काय की दोनने स्वतःला किती वेळेस गुणल्यावर, दोनने स्वतःला किती वेळेस गुणल्यावर आठ येईल, तर दोन गुणीला दोन चार गुणीला दोन म्हणजेच किती, दोनने तीनदा गुणल्यावरती, दोनने स्वतःला तीनदा गुणल्यावरती किंवा दोनचा तिसरा घात हा किती येतो, आठ येतो. दोनचा तिसरा घात हा आठ येतो. मग हा जो घात आहे बघा, पहिले मोठं होतं, आता हे कमी व्हायला पाहिजे. मग घात जो आहे, हा जो घात झालाय त्याला दोनचा तिसरा घात झालाय, त्या घात झालेल्याने त्याला भाग द्या. किती झाला, आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजे आठ वर्षात ती किंमत किती होणार आहे, दाम दुप्पट होणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असेल. बघा अशाच ह्याच्यात उलटं जर गणित आलं असतं की आठ वर्षात दुप्पट होते तर किती वर्षात सोळा पट होते, मग आपण काय बघितलं असतं की सोळा, सोळा ही जी संख्या आहे दोनच्या कितव्या घातात आहे, तर दोनचा चौथा घात ही किती आहे, सोळा येते. मग हे जो घात झालेला आहे याला ह्या चारने गुणाकार केला असता, कारण की आपण दोनचा रेट वाढवत आहोत, वाढवत असताना गुणाकार करायचा आणि ज्यावेळेस कमी करत आहोत पटीमध्ये तर भागाकार करायचा. इथे किती वर्ष लागले असते त्याला, बत्तीस वर्ष लागले असते सोळा पट करायला दोनच्या. ठीक आहे, तसं सेम गणित आहे खाली बघा. एका रकमेची चक्रवाढ व्याजाने आठ वर्षात दाम दुप्पट होते. आठ वर्ष दिलंय वर्ष आणि इकडे दिली पट, किती आठ वर्षामध्ये दाम दुप्पट म्हणजे दुप्पट होते. तीच रक्कम किती दराने सोळा पट होईल. सोळा पट आत्ताच सांगितलं मी की दोनचा चौथा घात हे काय असतं, सोळा असते. मग हा जो घात झाला ह्याला, याने कितीने गुणा, चारने, किती उत्तर येणार आहे तुमचं, बत्तीस वर्ष. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असेल. आणि पहिल्याचं उत्तर कुठे गेलं ते, पहिल्याचं उत्तर किती झालं, आठ वर्ष, ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, तर जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि आपल्या ग्रुपवरती बिनधास्त तुमचे प्रश्न पाठवा. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.